नांदेडच्या नायगाव शहरात राहणाऱ्या ऋषिकेश चंद्रकांत अमलापूर यांनी मृद व जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित म्हणून यश मिळवले असून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यास नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. या यशाबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक सुद्धा होत आहे आणि त्याचा याच यशाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तानाजी शेळगावकर यांनी. पाहूया.
चंद्रकांत संग्राम अमलापुरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझा मुलगा ऋषिकेश चंद्रकांत अमलापुरे हा मृदा आणि जलसंधारण अधिकारी वर्ग 2 या पदावरती आज तो माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीमध्ये त्याला तो नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. तो अमलापुरे परिवारांचा, माझ्या सर्व मित्रपरिवारांचा तो गौरव आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांनी चिकाटी यश प्राप्त करण्यासाठी जिद्द आणि संयम जर बाळगला तर यश आपल्यासमोर सदैव वंदन करीत असते. यशाचं वाटचाल करत असताना पालकांना मी नम्र विनंती करतो, खऱ्या अर्थानं आपल्या चिरंजीवाकडे वेगवेगळ्या अपेक्षा न करता त्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्यानं जे क्षेत्र निवडणार आहे त्या क्षेत्राला निवडण्याची संधी त्याला द्या. तुम्ही फक्त त्यांच्यासोबत एक मार्गदर्शकाची भूमिका पालक या नात्यानं करा. बस, माझा ऋषिकेश हा जो यश संपादन केलेला आहे त्या यशामागे त्याची जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही आज माझ्यासाठी गौरवास्पद आहे. हे करण्यासाठी माझी अर्धांगिनी गोकुळा अमलापुरे आणि माझे ज्येष्ठ बंधू आनंदराव अमलापुरे सरांचा खूप मोठा सहभाग आणि विशेष मी गौरवानं सांगू शकतो की माझ्या मित्रपरिवारांनी माझ्या कुटुंबावरती आणि माझ्या पूर्ण मित्रावरती, मुलावरती केलेलं प्रेम हे एक अतुलनीय प्रेम आहे. सदैव त्यांच्या ऋणायत आहे. धन्यवाद.
ऋषिकेश गोकुळा चंद्रकांत अमलापुरे. माझं पहिली ते तिसरीपर्यंत शिक्षण हे तुळजाभवानी कमलनगर गडगा या गावात झालं होतं. त्यानंतर चौथी ते दहावीपर्यंत शिक्षण हे जनता हायस्कूल नायगाव बाजार या शाळेमध्ये झालं. परत मी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतलं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज नांदेडला. त्यानंतर इंजिनिअरिंगसाठी मी Yashwantrao Chavan college of engineering Nagpur या ठिकाणी 2022मध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केली. त्यानंतर मी पुण्याला गेलो. तिथं गजानन महाराज अभ्यासिका म्हणून एक प्रशस्त अभ्यासिका आहे आणि तिथं माझे बंधू माझ्यासोबत होते. आम्ही सोबत अभ्यास करायचो आणि तिथून हा MPSCचा आणि सरळ सेवेच्या प्रवासाचा अभ्यास मी चालू केला होता. त्या अंतर्गत सुरुवातीला खूप अपयश आले, म्हणजे एकंदरीत 7-8 एक्झाममध्ये नापासच झालो मी. त्यानंतर जे चालू झाला माझा खरा प्रवास, तिथून मी पास व्हायला चालू झालो तेव्हा मी मागे परतून पाहिलंच नाही. एक नाही, दोन नाही, 3 एक्झाम्स काढून आज ह्या पदावर आहे आणि ह्या संघर्षाचा खूप अभिमान आहे मला. म्हणजे संघर्षामध्ये वडील, काका, काकू, आई आणि माझे मित्र आणि विशेष म्हणजे माझे मोठे भाऊ यांनी खूप मदत केली. वेळोवेळी मी खूप खचायचो, कारण हे अभ्यास म्हणजे माझ्यासाठी खूप अवघड होता. कारण हा जे टेक्निकल पोर्शन होता तो स्ट्रॉंग होता, पण नॉन टेक्निकल पोर्शन माझ्यासाठी हा खूप नवीन होता आणि त्यामध्ये पारंगत विद्यार्थी होते. मग त्यांच्यावर मात करून आपण समोर येणं हे खूप कष्टाचं काम होतं. ते मी वेळोवेळी भैयाच्या मदतीनं, मित्रांच्या मदतीनं करत राहिलो आणि आज ह्या पदावर येऊन रुजू झालो. माझी पहिली पोस्टिंग ही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून नांदेड डिव्हिजन अंतर्गत हदगाव या ठिकाणी होती. मी सप्टेंबरमध्ये तिथे रुजू झालो होतो आणि लगेच जुलैमध्ये जलसंधारण अधिकारी या पदाची म्हणजे एक्झाम्स आली होती आणि ती एक्झाम्स मी कार्यरत असतानाच ती दिली होती. त्यानंतर मग ती एक्झाम्स परिपूर्ण पार पडली आणि त्याच्यामध्ये मार्क्स आणि रँक सर्व समजलं. पण जे आपले इलेक्शन्स आले विधानसभेचे, त्या इलेक्शनमुळे ती प्रक्रिया रखडली होती. मग आम्ही फक्त प्रतीक्षेत होतो की ती पद कधी आम्हाला नियुक्ती भेटेल आणि या प्रतीक्षेच्या अवतारामध्ये 3-4 महिने आमचे तसेच गेले. ते 3-4 महिने मी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून हातगावमध्येच कार्यरत होतो. त्यानंतर एका दिवशी अचानक आमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन आलं आणि डायरेक्ट एक मेल आला की 13 फेब्रुवारी रोजी तुम्हाला मंत्रालयामध्ये यायचं आहे, मुख्यमंत्री हस्ते तुमचा सत्कार आहे. हे पाहून मला तर आनंद झालाच झाला. मी वडिलांना सांगितलं, त्यांचा तर आनंद द्विगुणितच झाला. आधी इच्छा होती की सगळं फॅमिली घेऊन जावं, पण ते आपले यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये थोडी कॅपॅसिटी कमी होती त्यांची, त्यामुळे त्यांनी फक्त म्हणजे इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांनाच बोलवलं. जेव्हा तिथे गेलो, जीवनात पहिल्यांदा मुख्यमंत्र्याच्या तेवढ्या जवळ आमची भेट झालेली होती. त्यांनी मार्गदर्शन तर खूप चांगलं केलंच, म्हणजे शेवटी जे त्यांनी जे सत्कार केला, सर्व मुलांना स्टेजवर थांबून त्यांना नियुक्तीपत्रक देऊन त्यांना परत त्यांच्या हातामध्ये पुष्पगुच्छ देऊन जे स्वागत केलं ते अजरामर आहे डोक्यामध्ये, म्हणजे ते आयुष्यभर लक्षात राहणार आहे. कधीच एवढ्या मोठ्या हस्तीकडून.
बरं, आता नवीन विद्यार्थ्यांनी मेहनत घेताना काय काळजी घेतली पाहिजे जे स्पर्धा परीक्षेची तयारी वगैरे करतात?
आपल्या म्हणजे क्षमतेनुसार त्यांना कळून जाते की बा त्यांची ताकद काय आहे, तुम्ही टेक्निकली स्ट्रॉंग आहात का नॉन टेक्निकली स्ट्रॉंग आहात. आता आम्ही टेक्निकली स्ट्रॉंग आहात, त्या अनुषंगाने आम्ही अभियांत्रिकी शिकवत गेलो. काही काही जण डायरेक्ट आपण राज्यसेवेत जाऊ शकता, त्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, नायब तहसीलदार हे वेगवेगळ्या पदांचे पदभार तुम्ही सांभाळू शकता. एकच करायचं, पुस्तकं हे ते तुम्हाला त्या मार्ग परिपूर्ण पार करून तिथे नेऊन ठेवतात. त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही की तुम्हाला तिथे नेऊन सोडते. पुस्तकं घ्यायचं, सिलेबस घ्यायचा, सिलेबस परिपूर्ण वाचायचा, पुस्तकं परिपूर्ण वाचायचं, एकदा दोनदा तीनदा 10 वेळेस वाचा, परत 11 वेळेस वाचा, 12 वेळेस वाचा, जेवढी वेळ तुम्हाला वाचता येईल तेवढी वेळ पुस्तक वाचा. परीक्षेतला प्रश्न हा तुमच्या डोळ्याच्या समोरच राहणार, तो कोणत्याच बाहेरचा नसतो, पुस्तकाच्या मधलाच तो प्रश्न असतो. तो तुम्ही परीक्षा द्यायचा आणि विचार करायचा नाही की एवढे मार्क पडले पाहिजे, द्यायचा आणि सोडून द्यायचा, विचार नाही करायचा. कारण विचार करत राहिलं की तो प्रोसेस लई स्लो होत राहते. द्यायचं आणि सोडून द्यायचं, म्हणजे कर्म करायचं, फळा विचार नाही करायचा, ते भेटतेच ते परिपूर्ण. तसंच झालेलं आहे माझ्यासोबत नाही, माझ्यासोबतच्या एक 12 मित्र आम्ही सोबत अभ्यास केलो, 12च्या 12 वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहोत आणि 12ही मित्र आम्ही बोलत राहतो एकमेकाला आणि आमचा प्रवास सर्वांचा एकच होता, पुस्तक आणि अभ्यास. आणि या सर्व प्रवासामध्ये जिद्द, चिकाटी, मेहनत आणि मेंटल स्ट्रॉंगनेस हे खूप मॅटर करते आणि विद्यार्थ्यांनी तेच करावं आणि ते
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.